बार्शी टाकळीतील मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे नेता PrakashAmbedkar यांनी केंद्र सरकारवर तीव्र टीका केली. त्यांनी पंतप्रधानांच्या इगोमुळे देश युद्धाच्या उंबरठ्यावर असल्याचा दावा केला आणि विरोधकांना उद्देशून वादग्रस्त विधान केले. बार्शी टाकळीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मेळाव्यात बोलताना PrakashAmbedkar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर तीव्र टीका केली. त्यांच्या मते पंतप्रधानांच्या इगोमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतास आवश्यक पाठिंबा मिळत नाही आणि त्यामुळे पुढील तीन महिन्यात पाकिस्तानसमवेत युद्धाची शक्यता निर्माण झाली आहे. मेळाव्यातील भाषणात आंबेडकरांनी सरकारवरील आर्थिक आरोपही उपस्थित केले. शेतकऱ्यांसाठी घोषित एकतीस हजार कोटींच्या पॅकेजबाबत ते म्हणाले की हा निधी काहींच्या खात्यात जातो आहे आणि भविष्यात लोकांनी ते विसरून टाकले तर राज्याचे नुकसान होईल. त्यांनी असा वादग्रस्त दावाही केला की जर गाड्या फोडायच्या असतील तर ती सत्ताधाऱ्यांच्या गाड्या असाव्यात, असा शब्दप्रयोग करून त्यांनी मंत्र्यांवर कडवी टीका केली. या विधानामुळे स्थानिक राजकीय वर्तुळात तणाव वाढला आहे. आंबेडकर यांनी बच्चू कडू आणि सरकार दरम्यानच्या बैठकीबाबत टिप्पणी करण्यास नकार दिला. स्थानिक राजकीय पक्ष आणि प्रशासकीय यंत्रणेकडून या वक्तव्यावर अधिकृत प्रतिक्रिया मिळताच बातमी अद्यतनित करण्यात येईल.
मोदीचा इगो की स्वतःला विश्वगुरु समजणं आणि उत्तर उरलेल्या देशांचा अपमान करणं, हे जे मोदीचा कारोबार चाललेला आहे त्याच्यामुळे हे सगळे देश भारताविरोधात तर गेलेले नाहीत, पण Modi विरोधात गेलेले आहेत. पण ते Modi विरोधात जरी गेले असले आणि युद्ध झालं आणि आपण हारलो तर पाकिस्तानचं राज्य आपल्यावरती आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.